तर एक महत्त्वाची बातमी समोर येते. राज्यातल्या विधानसभा निवडणुका या नोव्हेंबरच्या दुसऱ्या आठवड्यात म्हणजे दिवाळीनंतरच होतील अशी माहिती NDTV मराठीला सूत्रांकडून मिळतेय. दिवाळीनंतर निवडणूक घेण्यावर निवडणूक आयोग विचार करू शकतो. विधानसभा निवडणुकीसाठी ऑक्टोबरमध्ये आचारसंहिता लागण्याचीही शक्यता आहे. लोकसभेनंतर आता महाराष्ट्रात विधानसभेचे पडघम वाजायला लागलेत. निवडणुका नक्की कधी होणार याबाबत अद्याप अधिकृत घोषणा झाली नसली तरी दिवाळीनंतरच सर्वसामान्य नागरिकांच्या बोटाला शाई लागेल अशी शक्यता वर्तवली जाते. अधिक माहिती घेऊयात. राहुल कुलकर्णी आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. राहुल, एकीकडे काही सूतोवाच केलं जातंय मंत्र्यांकडनं की कधी आचारसंहिता लागू शकते आणि दुसरीकडे कदाचित दिवाळीनंतर निवडणुका होतील असं कळतंय, काय अधिक माहिती?
नाही, त्यासाठी कायदेशीर काय गोष्ट आहे ते आपण समजून घेऊ. अतुल सावे काल छत्रपती संभाजीनगरमध्ये बोलताना काल म्हणाले की आजपासून 38व्या दिवशी राज्यामध्ये आचारसंहिता लागू होईल आणि म्हणून कार्यकर्त्यांनी सगळ्या योजना लोकांपर्यंत पोहोचवा. आपल्याशीच बोलत असताना चंद्रकांत पाटील असं म्हणाले होते की येत्या एका महिनाभरामध्ये आचारसंहिता लागेल. पण जयंत पाटलांनी हे वक्तव्य केलेलं होतं की कदाचित दिवाळीच्या नंतरच या निवडणुका होतील. आता त्याला कायदेशीर आधार काय प्रज्ञा, की महाराष्ट्रामध्ये 2019च्या निवडणुका झाल्या आणि त्यानंतर महाराष्ट्रात राजकीय अस्थिरता आली, कारण उद्धव ठाकरे यांनी एक वेगळी भूमिका घेतली, म्हणून महाराष्ट्रामध्ये राष्ट्रपती राजवट लागू झाली. ती राष्ट्रपती राजवट 22 नोव्हेंबरला उठली आणि मग देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांचा शपथविधी महाराष्ट्रानं बघितला. ते सरकार दीर्घकाळ चाललं नाही, 72 तासात ते सरकार पडलं. नंतर हे सगळं प्रकरण हायकोर्टामध्ये गेलं आणि हायकोर्टाच्या आदेशाप्रमाणे महाराष्ट्रात विधिमंडळाच्या अंतर्गत एक फ्लोअर टेस्ट झाली, ज्या फ्लोअर टेस्टमध्ये उद्धव ठाकरे हे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री झाले. आता नियम असा आहे की ज्या दिवशी निवडणूक झाल्यानंतर पहिलं अधिवेशन अस्तित्वात येतं तेव्हापासून पुढची 5 वर्ष महाराष्ट्रामध्ये विधानसभेचा कार्यकाळ राहतो. ती तारीख 26 नोव्हेंबर आहे. म्हणजे ज्या दिवशी उद्धव ठाकरे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री झाले आणि त्यांचं बहुमत सिद्ध झालं ती तारीख 26 नोव्हेंबर असल्यामुळे आता ह्या सरकारला संधी आहे की 26 नोव्हेंबरचा जो कार्यकाळ आहे तो आजपासून आपण गृहीत धरला आचारसंहिता आणि तो काळ, तर साधारणपणे 2 महिन्याचा वाढीव काळ मिळतो, मध्ये दिवाळी होऊन जाते. आणि सरकारनं आता ज्या योजना जाहीर केलेल्या आहेत, लाडकी बहीण आणि तत्सम लाडका भाऊ वगैरे, तर ह्या योजनेचा लाभ प्रत्यक्ष ज्या लाभार्थी आहेत त्यांच्या खात्यामध्ये जाऊन त्याचा जो काही राजकीय फायदा आहे, ऑब्व्हियसली कुठलाही राजकीय आर्थिक निर्णय हा राजकीयच असतो, तर तो ह्या सरकारला होईल आणि म्हणून दुहेरी फायदा आहे. एक म्हणजे कायद्याच्या दृष्टीने तर योग्यच आहे आणि दुसरं म्हणजे या योजनेचा लाभ आपल्याला मिळेल अशा हेतून सरकार निवडणूक आयोगाकडे जाऊ शकतं. निवडणूक आयोग ही स्वतंत्र व्यवस्था आहे, पण सरकार त्यांना विनंती करेल की एकतर पावसाळा आहे आणि दिवाळी आहे, तर त्या दिवाळीच्या काळामध्ये निवडणुकीचा सगळा हा प्रचार आणि लोकांना वेठीला न धरता आपण दिवाळी झाल्यानंतर निवडणुकीची प्रक्रिया पार पाडू. तसं जर झालं तर आधी जो मी संदर्भ दिलेला आहे तो पाहता नोव्हेंबरमध्येच या निवडणुका होतील आणि साधारणपणे 26 नोव्हेंबरला जी आधीची तारीख आहे त्याप्रमाणे नवी विधानसभा अस्तित्वात येईल असं आता सूत्र सांगतायत, तरी तशा पद्धतीच्या बातम्या वेगवेगळ्या माध्यमामध्ये प्रकाशित पण झाल्या.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी राहुल.